सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मागणी केली आहे.
ठीक आहे, जर त्यांना योग्य वाटलं माननीय उद्धवजींना तर ते त्यांना देतील, काय हरकत नाही.
स्तंभपूजनाला तुम्ही त्यांना बोलवलं नाही, हा योग्य नाही असं थेट त्यांनी असं म्हटलंय.
नाही, त्याचं कारण असं आहे की त्या जागेवर अनेकांचा डोळा होता आणि ते काही करतील म्हणून आम्ही मुहूर्त पाहून त्या दिवशी, आणि ते मुहूर्त ते होतं म्हणून स्तंभपूजन केलेलं आहे. आणि त्यांना आम्ही फोन केला त्यावेळेस ते उद्धव साहेबांच्या बरोबर होते, म्हणून उद्धव साहेबांच्या बरोबर असल्यानंतर मग तिथून कशाला परत बोलवायचं?
पण त्यांचं असं म्हणणं आहे की मला सातत्यानं खैरेसाहेब डावलत असतात असं वाक्य.
नाही, मला माहीत नाही, मला काय माहीत नाही, कारण डावलत असतं तर मग इथपर्यंत ते आले पण नसते.
नाही, अंबादास दानवेंना आता राज्यातलं सर्वात मोठं विरोधी पक्ष नेते पद दिलेलं आहे, असं असताना सुद्धा ते लोकसभेचं तिकीट मागतायत, त्याचं कारण काय? नाराज आहेत तुमच्यावर, तुम्हाला पाडण्यासाठीच मागतायत का फक्त? नेमकं काय नेमकं?
आता मी काही बोलू शकत नाही, तुम्ही ठरवा, तुम्ही ठरवा त्या, मी काहीच बोलणार नाही, कारण मी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक आहे. आज उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो, इवन आदित्य साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पण काम करतो मी. बाकी काही मला हे नाही, मी एकनिष्ठ शिवसैनिक आहे, कुठेही गेलो नाही, कुठेही जाणार नाही, हे अनेक वर्षापासून माहीत आहे, उद्धव साहेबांनाही माहीत आहे, मी कधीच कुठे गेलो नाही. म्हणून मी एक दिवससुद्धा, मग आत्ता मला काही मंडळींनी पाडल्यानंतर मी स्वतः या ठिकाणी सांगतो की एक दिवस पण मी घरी राहिलो नाही. माननीय उद्धवजींनी मला दुसऱ्या दिवशीच बोलवलं आणि त्यांनी सांगितलं तुम्ही काम करत राहा, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, काम करत राहा. आणि त्या दिवशीपासून मी आजपर्यंत मी पूर्ण 5 वर्ष मी काम केलं, 5 वर्ष मी काम केलं. लोकांनी मला खासदार म्हणूनच त्या ठिकाणी ट्रीट केलं, कारण खासदार म्हणून जे काही मी कामं करत होतो ते त्यांना तेच वाटलं की बाबा आपण खैरे साहेबांकडे जाऊन खैरे साहेबांकडे गेलं काम होतं हे, म्हणून माझं काही नाही, जनता म्हणते.
तुम्ही एकांगी, तुम्ही
गेल्या वेळी तिकीट मिळायच्या आधीच, तिकीट मिळायला नंतर गुरु शिष्याची लढाई सुरू झाली होती. आता तिकीट मिळायच्या आधीच गुरु शिष्य एकमेकांच्या समोर लढाई सुरू करायला लागले.
नाही नाही ठीक आहे, ते
कोण कोणाचा गुरु, कोण कोणाचा शिष्य, जरा सांगा.
नाही, गुरु मी ते त्यांचा आणि शिष्य तोच आहे. कालही मला मातोश्रीमध्ये बोलला होता अंबादास की मी तुमचा शिष्य आहे का नाही? हो. आणि तुमच्याकडे रेकॉर्ड झाले नाही ते, तुमच्याकडे जेव्हा विरोधी पक्षनेता झाल्यानंतर रेकॉर्ड झालेले होते, मग ते जरा बोला ना तुम्ही काय तर
का असं करतात ते? काय?
दानवेंची काय नाराजी आहे तुम्हाला तिकीट मिळालं नाही?
माहीत नाही. आता एक काही नाराजी वगैरे नाही आहे, आम्ही सगळे एकत्र आहोत, एका कुटुंबातले, पारिवारिक संबंधातले आहेत, त्याच्यामुळे ते तसं काही नाही. आता कोणी ना कोणी त्यांना असं उलटा प्रश्न विचारला की मग ते उलटा, आता मला कोणी जर एकदम भडकाऊ प्रश्न विचारला तर मी लगेच भडकाऊ उत्तर देतो, पण आता जर शांती शांतता
त्यांनी स्पष्ट सांगितलंय तुम्ही एकांगी वागताय, एकांगी निर्णय घेता, पक्षात हे चालत नाही म्हणून.
नाही, मी नाही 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 मी कधी एकांगी घेत नाही, मी कधी बोलत नाही, मी कधी एकटा निर्णय घेत नाही. मला माहिती आहे आपल्यावर अंगावर येईल, म्हणून आपल्यावर अंगावर आलं तर मग तसं नाही, म्हणून मी कधी एकांगी निर्णय घेत नाही. पण मी त्या ठिकाणी मी शिवसेना स्थापनेपासूनचा मी आहे, माझा अधिकार पण आहे तेवढा <clears throat> संपूर्णपणे त्या ठिकाणी, पण एकांगी निर्णय घेण्याचा अधिकार नाही आहे. मी सगळ्यांशी बोलून त्या ठिकाणी घेतो. परंतु तुम्हाला मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो की मी अगदी पाहिलं ना तुम्ही साहेबांचा आशीर्वाद आणि साहेबांचा आशीर्वाद, आणि त्यावेळेसपासून मी 5 वर्ष या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो, कॅबिनेट मंत्री केलं होतं मला मान्य बाळासाहेब. नंतर दिल्लीत पाठवलं, दिल्लीसुद्धा मी चांगलं काम केलं, 20 वर्ष काम केलं, इतकं चांगलं काम केलेलं आहे. आणि आजही मी म्हणजे मला कुठलंही पद नसताना मी खासदार म्हणून त्यांनी लोकांनी ट्रीट करून माझ्याकडे कामं करून घेतलेलं आहे.
अंबादास
म्हणजे
त्यांना एवढं मोठं
दानवे.
अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अशी एक चर्चा आहे की दानवे हे शिंदे सेनेत जाणार.
पद दिलं असताना तिकीट.
मी काही बोलत नाही, मला नाही वाटत, कारण का मला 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 पण बोलला अंबादास, आणि त्यानंतर ते यांना पण माननीय संजय राऊत साहेबांनी बोलला की नाही मी कुठे जाणार नाही. आणि आता आपल्या दूरदर्शनमधून पाहिलं मी TV मधून की मी कुठेही जाणार नाही.
साहेब, उद्धव साहेबाचा तुमच्यावर एवढं प्रेम असताना का तिकीट डिक्लेअर का नाही करत तुमचं नाव?
अरे पण तिथं बाकी विरोधी पक्षाचे कोण येतात काय येतात तेही पक्ष नेतृत्व तेही पाहतं ना.
बरं, एक तुमच्या समोर उमेदवार अंबादास दानवे म्हणून असले आणि खरंच ते शिंदे सेनेत गेले तर कसं होईल?
परत बोला.
जर अंबादास दानवे शिंदे सेनेकडनं तुमच्या विरोधात
विरोधात उभे राहिले
समोर असतील उभे भविष्यात.
उभे राहिले तर काय होईल?
नाही आता काय अजून माहीत नाही आता काय होईल.
बरं, तुमच्याच पक्षातून तुमच्याच त्यांनी तिकीट मिळवलं आणि तुम्हाला त्यांच्या प्रचाराची वेळ आली खासदारकीसाठी तर काय कराल?
मी शिवसेना प्रमुखांचा कडवट शिवसैनिक असल्यामुळे मी पक्षाचा आदेश मानतो, बस संपलं.
त्यांना तिकीट मिळालं तरी चालेल तुम्हाला?
मी पक्षाचा आदेश मानतो.
ते असं म्हणाले की उमेदवारीसाठी मी दावा याच्यासाठी करतोय की गेली 10 वर्ष मी तिकीट मागतोय. तसं त्यांचं म्हणणं आहे की मी एवढे वर्ष हे केलं ते केलं वगैरे वगैरे. तर तुमचा या क्षणाला दावा काय आहे
कशाबद्दल?
म्हणजे उमेदवारी संदर्भात ते जसं दावा करतायत ना तसं,
उमेदवारी
मला हवे तसं तुमचं काय म्हणणं आहे का?
हा मला हवी म्हणून तुमचं काय म्हणणं आहे?
मला <clears throat> जनता मला म्हणते, मी मागत नाही. जनता म्हणते की त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत खैरे साहेब तुम्ही जायला पाहिजे, कारण हे 2 खासदार इथं आहे राज्यसभेचे आणि चुकून निवडून आलेले आहे, ते कोणतंही कोणाचंही काम करत नाही, केलेलं नाही, आणि सगळे आपण आपला जिल्हा पाठीमागे गेलेला आहे, म्हणून त्या ठिकाणी तुम्ही हवं असं नागरिकांची मागणी, मतदारांची मागणी, माझी मागणी नाही.
चंद्रकांत खैरेंवरती सर्वात मोठा आक्षेप सगळे हे जे अंबादास दानवे वगैरे मंडळी हे असा घेत आहेत की त्यांनी नेतृत्व पुढचं उभं करू दिलं नाही संभाजीनगरामध्ये.
मग अंबादास दानवे कसा मोठा झाला,
हा, बरोबर.
तो कसा मोठा झाला, त्याला घेऊन मी चालवायचो म्हणून बाकीचे माझे जे पदाधिकारी ते माझ्यावर चिडायचे, अरे काय तुम्ही तर त्याचंच ऐकता त्याचंच ऐकता, तर हे मागे आलेले ना ते.
साहेब, मातोश्रीत काल काय झालं?
आता शिरसाट असं म्हणाले की Maharashtra मध्ये असे अनेक नेते आहेत, त्यांचा त्यांच्या पक्षामध्ये कोंडमारा सुरू आहे आणि ते नाराज आहेत आणि सोमवारी मोठा हादरा, राजकीय भूकंप शिंदे सेना देणार आहे.
माझी तुम्हाला एक विनंती अशी की आपण जरा परत त्यांना विचारा संजय सरला कोण आहे तो माणूस, आणि ते सांगतील त्यावेळेस. आत्ता सांगा म्हणा, परवा कशाला सांगता, आत्ता सांगा ना.
चंद्रकांत खैरे.
साहेब, एक प्रश्न असा होता, कदाचित तुम्हाला उद्धव सेनेकडून तिकीट नाही भेटलं आणि शिंदे सेनेकडून भेटले तर?
मी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक आहे.
मी कुठेही जाणार नाही, मी शिवसैनिक म्हणून काम करेल, समजलं ना. आता हे मला असं बोलून मला माझ्या डोक्यात राग भरू नका, कारण मी कडवट शिवसैनिक. मला अनेकांनी फोन केले, मोठे मोठे लोकांनी सांगितलं, पण मी कधी कुठे गेलो नाही. मी शिवसेना प्रमुखांना सोडलं नाही. तुम्हाला मी सांगतो की ज्यावेळेस राज ठाकरे साहेब बाजूला गेले तर लोकांना वाटलं की हे राजसाहेबांबरोबर जाणार. ठीक आहे, आमच्या बसणं उठणं होतं, पण मी कधी बाळासाहेबांना सोडलं नाही, कधी उद्धव साहेबांना सोडलं नाही. आणि उद्धव साहेबांनी ना माननीय बाळासाहेबांनी उद्धव साहेबांना त्या ठिकाणी हे केल्यानंतर मग आम्हाला त्या ठिकाणी त्यांचा आदेशच मानावा लागतो, कारण मी कडवट शिवसैनिक असल्यामुळे, प्रामाणिक शिवसैनिक असल्यामुळे, एकनिष्ठ शिवसैनिक असल्यामुळे, तुम्ही पाहिलं असेल ना, जनतेशी सुद्धा एकनिष्ठ मी आहे.
आत्ता अशात कोणाकोणाचे फोन आले?
त्यामुळे मी बाकी मला काय घेणं देणं नाही. मला बाळासाहेबांनी जे दिलेलं आहे ना, आणि मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, त्यामुळे ते तो काय मुद्दाच येणार नाही, कधी येणार नाही.
बरं, कुणाकुणाचे फोन आले होते तुम्हाला? कुणाकुणाकडून ऑफर होती आणि
मला अनेकांनी सांगितलं, अरे कशाला तुम्ही या ना इकडं, कारण मी आता म्हटलं मग मी आले असतील, कधी पण आले असतील.
कधी पण कधी? आता अशात महिनाभरात
आता आले का ऑफर भाजपकडून काही वगैरे?
नाही, अशात नाही. त्यांना माहिती आहे की हा माणूस कडवट आहे, कशाला तो उलट शिवाय देतो आपल्याला.
नाही, हिंदुत्ववादी विचारसरणीतून भाजपकडून काही वगैरे ऑफर?
फोन आले होते ना तुम्हाला?
नाही, हिंदुत्ववादी विचारसरणीचे लोकसुद्धा म्हणजे आता ते मतदार सांगत असताना, सजेशन देत असताना, पण तुम्हाला मी सांगतो की त्यांना माहिती आहे हा कडवट शिवसैनिक आहे, आपण याला काही बोलायला गेलो हा आपल्याला शिवाय देईल, एखाद्या मारेल पण, कारण इतका कडवट येतो असं.
बरं, आता तुम्ही
असा
खैरे
तुम्हाला
दावा केला जातोय की तुम्ही विजयी होणार आणि तुमच्यासमोर कुणीही उमेदवार असा तगडा नाही, म्हणून अशा वेगवेगळ्या चर्चा घडवून आणायच्या तुमच्याबद्दल, असंही चर्चा आहे. खरं आहे काय?
नाही, मी नाही.
खरं आहे का?
काय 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 काय
कारण तुम्ही विजयी होणार हे जवळपास निश्चित आहे असं लोक म्हणतात, बरोबर? तर ते काहीतरी वेगळी चर्चा व्हावी तुमच्याबद्दल, शिवसेना उद्धव ठाकरेबद्दल दिवस आहे, हे त्याच्यासाठी हे सगळे चर्चा सुरू आहेत का? ते चालू आहे का?
हे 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 असंच असतं, म्हणजे काहीतरी हे करून खैरेंना कसं डावलायचं, कधी हे कसं करायचं काय नाही. पण मी इतका प्रामाणिक आहे की इतकं प्रामाणिक की मला माझ्याकडे काहीच नाही.
इकडे बघा.
मी आपलं एका छोट्याशा घरात राहतो.
बरं, शिंदे सेनेला तिकीट मिळवून तुमची निवडणूक अधिक सोपी झाली का?
बरं, ते अंबादास
भाजपला तिकीट दिलं असतं जरा अवघड झाली असती, पण आता शिंदे सेनेला तिकीट मिळालं तर सोपी झाली तुमच्यासाठी.
नाही नाही, ते मी अजून ते माझं गणित सांगणार नाही तुम्हाला
बर.
की कोण असेल तर सोपं जाईल आणि कोण नसेल तर सोपं कसं जाणार. आणि किती मोठा <clears throat> जर माणूस उभा राहिला माझ्या विरोधात, जर साहेबांनी तिकीट दिलं तर मला माहिती की त्याला कसं पाडायचं आणि त्याला कसं पाडायचं म्हणून त्या ठिकाणी, कारण तुम्हाला माहिती आहे अंतुले साहेब उभे राहिले होते
हम्म. हम्म. हम्म.
Sir एक उमेदवार तर विनोद पाटील हे तर उभे राहिले ना तुमच्याबरोबर.
त्यावेळेस साहेबांचे ते मित्र होते. नाही, तो विशेष काय नाही, ते असू दे, तो त्याचा नशीब आजमावल ना. आपलं आपलं नशिबात ज्याचं असेल, शिवसेना प्रमुखांनी मला सांगितलं होतं, तुझ्या नशिबात जे असेल ना ते होईल, तुझ्या नशिबात जर समजा नसेल तर नसेल.
सध्या असे उमेदवारांची नावं आहेत, असं कोणी उमेदवार आहे का की जो ताकदवान की तुम्हाला लढत मजबूत देईल असं?
इम्तियाज मुंबईकडून कुठं उभं राहिला साहेब?
अरे मोदीजी पण आले तर चालेल ना, काय हरकत आहे.
तुम्हाला कोण आवडेल?
मोदीजी पण आले तर चालेल ना, काय हरकत आहे.
बरं, उद्धव
म्हणजे आता सध्या कोणी तसं तुल्यबळ दिसत नाहीत.
नाही, मी नाही बोलत ते, पण मी तुम्हाला जर साहेबांनी तिकीट दिलं ना तर मी सगळ्यात जास्त मतांनी निवडून येणार. मी तुम्हाला आत्ता लिहून देतो,
बरं, उद्धव
साहेब,
लिहून देतो.
बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये कोण कोण इच्छुक आहे छत्रपती संभाजीनगरातून? तुम्ही नेते आहात, तुम्ही जसे उमेदवार आहात इच्छुक, तसे तुम्ही शिवसेनेचे नेते सुद्धा आहात. तर किती, जसे अंबादास दानवे इच्छुक आहात, तुम्ही इच्छुक आहात, अजून कोण इच्छुक आहे?
जसं अंबादास पण आहे.
नाही, बाकी नाही
कोणी नाही, दोघच जण.
बरं,
बरं, काल सर
नाही, तसं
निवडणूक
मातोश्री, काल जी मातोश्रीवर आपण गेला
संजय राऊत साहेबने सांगितले की अजून दोन असे इच्छुक उमेदवार आहेत. संजय राऊत साहेबांना सांगितलं हे दोन तो आहे म्हणे, अजून दोन आहे.
माहीत नाही, त्यांना माहीत आहे, मला नाही माहीत आहे.
नाही, काल मातोश्रीवर गेला होता अंबादास दानवे आणि तुम्ही अंबादासची खूप मनधरणी करण्याचा प्रयत्न झाला, असं का लाड करतात अंबादास असं वाटतं?
शेवटी तो लहान आहे आणि माझा शिष्य आहे, तर मग मनधरणी करावं लागेल ना.
अंबादास दानवे तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात का नेहमी?
नाही, ते मी काय बोलू शकत नाही, मला अडचणीत कोणी आणू शकत नाही.
साहेब, तुतारी आणि धनुष्यबाणमध्ये अडचण तर नाही होणार?
मुद्दाम डिवचण्याचा, त्रास देण्याचा प्रयत्न?
हां,
तुतारी आणि धनुष्यबाणमध्ये मतदान करताना
नाही, आता ते आज आता पत्रकार परिषद होईल इलेक्शन कमिशनची, त्यावेळेस काय काय नाही त्यावेळेस कळेल.
तुम्ही स्वतः अंबादासांची मनधरणी करणार का? कारण निवडणूक आहे, जुळवून तर घ्यावं लागेल.
ते काल आम्ही प्रेमाने बोललो त्यांच्याशी,
Sir
sir camera low,
धडाडीचे नेते अंबादास Danve यांच्याशी बोललो काल.
sir sir camera look.
हा,
हसत खेळत आम्ही गप्पा पण मारल्या 2 तास दोघं जणांना, आणि त्यावेळेस ते आहे म्हणजे
म्हणजे तुमच्यासोबत हसत खेळत एक बोलतात आणि कॅमेऱ्यात एक बोलतात का?
असंच वाटतं का तुम्हाला?
मग त्यांनी हट्ट दूर केला का? म्हणजे हे झाले का, दूर झाले का ते त्यांच्या याच्यापासून स्टँडवर?
नाही, आता असं आहे ना, प्रत्येकाची इच्छा असते, त्या इच्छेला कोण आपण आवर घालू शकत नाही.
साहेब, इम्तियाज मुंबईकडे का चालला? मुंबईतून उभा राहतो म्हणजे काय डील केली का भाजपकडून त्याने इम्तियाजने?
तुमच्या सर्व मुस्लिम बांधवांनी त्याला दूर केलेलं आहे म्हणून त्या ठिकाणी तो दूर झाला.
ठीक आहे.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
चला चला, thank you.